आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात 15 ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे.
महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि वरळीचे आमदार Aditya Thackeray यांनी Kalyan Dombivli महानगरपालिकेवर म्हणजेच KDMC वर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. आम्ही काय खायचं हे सांगणारे तुम्ही कोण, असा थेट सवाल करत त्यांनी KDMCच्या कारभाराला धारेवर धरलं. हा वाद नेमका कशामुळे? आदित्य ठाकरेंचा हा राग खरंच जनतेच्या समस्यांसाठी आहे की त्यामागे राजकीय डावपेच आहे? आणि यावर महायुतीच्या नेत्यांनी काय प्रत्युत्तर दिलं? चला या मसालेदार राजकीय नाट्याचा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Aditya Thackeray यांनी 12 ऑगस्ट 2025 रोजी Kalyan Dombivli येथील एका जनसंवाद सभेत KDMCच्या प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली. त्यांचा मुख्य आरोप होता की KDMC नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात पूर्णपणे अपयशी ठरली आहे. खड्डेमय रस्ते, अनियमित पाणीपुरवठा आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे स्थानिक लोक त्रस्त आहेत. पण सर्वात जास्त चर्चा झाली ती त्यांच्या त्या वक्तव्याची. KDMCचे अधिकारी लोकांना काय खायचं हे सांगतात, पण रस्ते, पाणी आणि स्वच्छता याकडे त्यांचं लक्ष नाही. आम्ही काय खायचं हे सांगणारे तुम्ही कोण?
आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात 15 ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाही आहे, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
मुंबई महापालिकेच्या.
सूत्रांच्या मते KDMCच्या एका अधिकाऱ्याने स्थानिक नागरिकांच्या खाण्यापिण्याच्या सवयींवर टिप्पणी केली होती आणि याचाच राग आदित्य ठाकरेंना आला. त्यांनी याला अधिकाऱ्यांचा उदामपणा असं संबोधत थेट महायुती सरकारवर हल्ला चढवला. ही पालिका महायुतीच्या ताब्यात आहे, पण जनतेच्या समस्यांकडे त्यांचं लक्ष नाही, फक्त सत्ता आणि खुर्ची हवी असं Aditya Thackeray म्हणाले. Kalyan Dombivli परिसर हा ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा भाग आहे, पण गेल्या काही वर्षात या महानगरपालिकेवर भ्रष्टाचार, निष्क्रियता आणि गैरव्यवस्थापनाचे आरोप होत आहेत. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघात वाढले आहेत.
पाणी पुरवठा अनियमित आहे आणि कचऱ्याच्या समस्येने तर हद्दच झाली आहे. एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं, आम्हाला पाण्यासाठी रात्री जागावं लागतं आणि रस्त्यांवर खड्डे इतके की गाडी चालवणं अशक्य झालंय. Aditya Thackeray यांनी याच मुद्द्यांना हात घातला. त्यांनी असा दावा केला की महायुती सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि निधीच्या कमतरतेमुळे KDMCचा कारभार ढासळला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या लोकप्रिय योजनांवर पैसे उधळले जातात, पण रस्ते आणि पाण्यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी निधी नाही, असं त्यांनी ठणकावलं. Aditya ठाकरेंच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. महायुती आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांनी यावर आपापल्या शैलीत प्रतिक्रिया दिल्या आहेत. चला पाहूया कोण काय म्हणाले ते. सर्वप्रथम Devendra Fadnavis, मुख्यमंत्री भाजप. Aditya Thackeray यांना सत्तेत असताना काय केलं याचा हिशेब घ्यावा लागेल. KDMCत काम सुरू आहे आणि लवकरच सर्व समस्यांवर तोडगा निघेल, पण फक्त टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची ही सवय सोडावी. फडणवीसांनी आदित्य यांना टोमणा मारत सरकारच्या कामांचा बचाव केला. मग प्रताप सरनाईक, शिवसेना शिंदे गट. Aditya Thackeray यांना बोलण्याची सवय आहे, काम करण्याची नाही. KDMCत रस्त्यांची दुरुस्ती आणि पाणी पुरवठ्याचा योजना प्रगती पथावर आहेत. त्यांनी त्यांच्या वरळी मतदारसंघात जाऊन रस्त्याची अवस्था पाहावी. सरनाईकांनी ठाकरे गटाला डिवचण्याची संधी सोडली नाही. मग Supriya Sule, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. Aditya Thackeray यांनी जनतेच्या समस्यांना वाचा फोडली, याचं स्वागत आहे. KDMCचा कारभार ढासळलाय आणि याचा खरा फटका सामान्य माणसाला बसतोय. महायुती सरकारने आता तरी जागं व्हावं. सुप्रिया ताईंनी ठाकरे गटाला पाठिंबा देत महायुतीवर टीकेची झोड उठवली. मग Sanjay Raut, शिवसेना ठाकरे गट. KDMC ही महायुतीच्या भ्रष्टाचाराची प्रयोगशाळा आहे. Aditya Thackeray यांनी बरोबर मुद्दा उपस्थित केला. जनतेच्या तोंडातला घास हिसकवणाऱ्या या सरकारला आता सत्तेतून हद्दपार करायला हवं. राऊत यांनी सामनाच्या अग्रलेखातूनही यावर हल्ला चढवला. मग नितेश राणे, भाजप. Aditya Thackeray यांना फक्त ड्रामा करायला येतो. KDMCत कामं होत आहेत, पण त्यांना फक्त टीका करायची आहे. त्यांनी त्यांच्या काळात मुंबईत काय केलं ते आधी सांगावं. राणेंनी नेहमीच्या आक्रमक शैलीत ठाकरेंना सुनावलं. Aditya Thackeray यांचं नाव वाद आणि आक्रमक राजकारणाशी नेहमीच जोडलं गेलं आहे. 2022 मध्ये वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प गुजरातला गेल्यावर त्यांनी महाराष्ट्राच्या तरुणांचा रोजगार हिसकावला असा आरोप करत जनाक्रोश मोर्चा काढला होता. तसंच निवडणूक आयोगावर मतदान चोरीचा आरोप करत त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर हल्ला चढवला होता.
आता KDMC वरील त्यांचं हे वक्तव्य त्यांच्या आक्रमक शैलीचा आणखी एक नमुना आहे. पण प्रश्न असा आहे की हे वक्तव्य खरंच जनतेच्या समस्यांवर प्रकाश टाकतंय की हा फक्त राजकीय ड्रामा आहे? काही जणांचं म्हणणं आहे की Aditya Thackeray स्थानिक निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. Kalyan Dombivli परिसरात रस्ते, पाणी आणि स्वच्छतेच्या समस्या गंभीर आहेत. KDMCच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की निधीची कमतरता आणि प्रशासकीय अडचणींमुळे काम रखडलं आहे. पण Aditya Thackeray यांचा आरोप आहे की महायुती सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि भ्रष्टाचारामुळे हे प्रश्न निर्माण झाले आहेत. लोकप्रिय योजनांवर पैसे उधळले जातात, पण मूलभूत सुविधांसाठी निधी नाही. ही जनतेची फसवणूक आहे, असं ते म्हणाले. दुसरीकडे KDMCच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की स्थानिक पातळीवर काही तांत्रिक अडचणी आहेत, पण त्या लवकरच सोडवल्या जातील. पण प्रश्न असा आहे की जर निधी आहे तर काम का रखडली आणि जर निधी नाही तर तो कुठे गेला? हा वाद केवळ Aditya Thackeray आणि KDMC पुरता मर्यादित नाही. याचा थेट परिणाम कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांवर होतो. रस्त्यांवरील खड्डे, अनियमित पाणीपुरवठा आणि कचऱ्याचे ढीग यामुळे सामान्य माणसांचं आयुष्य कठीण झालं आहे. आम्हाला फक्त चांगले रस्ते आणि स्वच्छ पाणी हवं, पण पालिका आणि सरकार यांना आमच्या समस्यांशी काही देणं घेणं नाही, असं एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं. Aditya ठाकरेंच्या या वक्तव्याने KDMC आणि महायुती सरकारवर दबाव वाढला आहे. स्थानिक निवडणुका जवळ येत असताना हा वाद आणखी तापण्याची शक्यता आहे. Aditya Thackeray यांचा हल्ला खरंच जनतेच्या समस्यांसाठी आहे की राजकीय फायदा मिळवण्यासाठी, आणि महायुती सरकार यावर काय पावलं उचलणार हे तर येत्या काळातच माहीत पडणार. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.